शेती पंपासाठी दिवसा वीज पुरवठा करा, शरद लाड. शेती पंपासाठी रात्रीचा विद्युत पुरवठा सुरू असल्यामुळे पलूस व कडेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे शेती पंपांना दिवसा वीज पुरवठा देण्यात यावा अशी मागणी क्रांती अग्रणी डॉक्टर जीडी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी विद्युत वितरण कंपनीकडे निवेदनाद्वारे केली आहे. शरद लाड यांचे नेतृत्वाखाली पलूस व कडेगाव तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या वतीने महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी विभाग विटा व कुंडल यांना निवेदन दिले आणि शेतकऱ्यांच्या सोयीसाठी व शेतीच्या संरक्षणासाठी हा निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी मागणी केली आहे. यावेळी शरद लाड म्हणाले की शेतीला रात्रीचा वीज पुरवठा होत असल्याने शेतकऱ्यांची मोठी अडचण निर्माण होत आहे. रात्री अंधारात शेतात पाणी पाजण्यासाठी गेले की सर्पदंश होणे तसेच जंगली श्वानांची भीती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करावा असे ते शेवटी म्हणाले. यावेळी शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.